नमस्कार, महालाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
नांदेड जिल्ह्यात गेल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकासह नागरिकांच्या घराचं आणि अन्नधान्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सदर भीषण परिस्थितीची पाहणी करण्यासाठी राज्यसभेचे खासदार Dr Ajeet Gopchade यांनी आज बुधवारी देगलूर बिलोली तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. तर पडझड झालेल्या घरांना भेटी देऊन कुटुंबातील व्यक्तींशी संवाद साधला आणि नागरिकांच्या घरातील अन्नधान्य पाण्याने भिजून गेलं असल्याने प्रशासनाने तात्काळ धान्य पुरवठा करण्याचे आदेश दिले. देगलूर तालुक्यातील सेंडगी, मेदनकलनूर, तमलनूर यांच्यासह बागण, टाकळी, लख्खा, वजरगा, टाकळी, नरंगल, शेवाळा अशा अनेक गावांना भेटी देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि सुंडगी येथील गावाचं पुनर्वसन करण्यासाठी प्रशासनाने जागेची पाहणी करावी अशा सूचना दिल्या. यासोबतच तालुक्यातील अनेक गावच्या सरपंच आणि नागरिकांनी दिलेल्या निवेदनांची दखल घेतली जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी माजी जिल्हा परिषद लक्ष्मणराव ठक्करवाड, अनिल पाटील खानापूरकर, शिवाजी मामा कनकटे, गणेश शिंपाळकर, भाजपचे तालुकाध्यक्ष शिवकुमार देवाडे, माजी उपसभापती उमाकांत गोपछडे, नागनाथ पाटील मासनूरकर, हावगीरराव गोपछडे, शिवाजीराव देसाई बळेगावकर, शंकरराव कंतेवार, प्रशांत पाटील आचेगावकर, शिवकांत धडेले, माणिकराव पाटील आदमापूरकर, भावना दाशेटवार, अशोक पाटील शेवाळकर, प्रशांत दसरवाड, मारुती राहिरे, कपिल उपासे, डॉक्टर लखमपुरे, प्रकाश भंडारे यांच्यासह अनेक गावचे लोकप्रतिनिधी, तालुक्यातील सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुळात हा जो गोदाकाठचा जो परिसर आहे, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव असे अनेक जे तालुके आहेत, या संपूर्ण तालुक्यांमध्ये शेतीचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. शेती पूर्णपणे वाहूनच गेलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण शंभर फूट उंचापर्यंत पाण्याचा डोह होता. त्याचं मी आता खुद या शिवारामध्ये आहे, या ठिकाणी एक पाण्याची टाकी आहे, तर ती जवळपास ती आपल्यापेक्षा वर म्हणजे जर शंभर फुटावरती जर पाणी असेल तर या ठिकाणची सगळी जी पिकं आहेत ही पूर्णपणे खरडून गेलेली आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. माझ्यासोबत महसूलची सगळी यंत्रणा आहे, कृषी सगळे अधिकारी आहेत, या भागातले सर्व बी डी ओ, तहसीलदार, आम्ही सगळे डेप्टी कलेक्टर सगळे मिळून आम्ही या भागातला दौरा करीत आहोत. प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि याचा निश्चितच सरकारकडे राज्यसभा खासदार म्हणून मी पूर्णपणे या विषयामध्ये सरसकट याला कशा पद्धतीने पंचनामे करून संपूर्ण शेतकऱ्यांना न्याय मिळवून देता येईल, त्यांना मावेजा मिळवून देता येईल आणि जी बाकी अन्य जे ठिकाणची झालेली जी पडझड आहे, जे पूल तुटलेले आहेत, रस्ते पूर्णपणे क खराब झालेले आहेत आणि शेतीच्या नुकसानासोबतच काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुरं, ढोरं, पशुधन हे आमचं जे आहे ते वाहून गेलेलं आहे, तर त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. हे निश्चितच न भरून निघणारी हानी आहे, परंतु शासनाच्या माध्यमातून पीक विम्याच्या माध्यमातून संपूर्णपणे सरसकट मावेजा आणि विशेष पॅकेज या भागाला देण्याच्या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना इथली पाहणी करून परत एकदा मी त्यांना भेटणार आहे.
सर, मुळात प्रश्न असा आहे की अ, राज्य सरकार सरसकट अनुदान मंजूर करत असतो दरवर्षी, मात्र सद्यस्थितीमध्ये तालुक्यातील मतदारसंघातील शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की ज्यांचं मुळातून खरडून गेलेलं आहे तर त्यांना वेगळं विशेष पॅकेज द्यावं, सरसकट अनुदान देऊ नये, त्यामुळे अ, शेतकऱ्यांना अन्याय होतो.
निश्चितच त्या संदर्भामध्ये देखील वर्गवारी केली जाणार आहे, कारण ज्यांचं अतोनात नुकसान झालंय, म्हणजे मुळातच नुकसान झालंय, त्यांना देखील याच्यामध्ये पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे. आणि जे तुम्ही म्हणलेला मुद्दा हा खरा आहे आणि प्रश्न देखील योग्य आहे, त्याच पद्धतीनं वर्गीकरण करून त्या त्या शेतकऱ्यांची सगळी माहिती, जसे महसूलचे आता सर्व अधिकारी सोबत आहेत, अन्य सर्व कृषी अधिकारी सोबत आहेत, आपण जे म्हणलं त्या पद्धतीनंच ते वर्गीकरण करून त्या शेतकऱ्याला त्या पद्धतीनं न्याय मिळवून देण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला जाईल.